रायगड ब्रेकींग. महाड तालुक्यात भीषण अपघात. महाड विन्हेरे मार्गावर विक्रम रिक्षा आणि आयशर टेम्पोची समोरासमोर धडक. करंजाडी रेल्वे स्टेशन जवळ झाला अपघात. अपघातात अंदाजे 12 वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू, 8 जण झाले जखमी. जखमींपैकी दोघांची प्रकृती गंभीर. गंभीर जखमींना उपचारासाठी मुंबईत हलवलं. उर्वरित जखमींवर महाडच्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू. यामध्ये मंथन रवींद्र भिलारे, वयवर्ष 13, राहणार शिरवली याचा मृत्यू झाला. तर श्रेयशी अभिषेक रेडीज, वय 37, राहणार विन्हेरे, श्रीकांत विठोबा म्हसुलकर, वय वर्ष 65, राहणार विन्हेरे, सुधीर गंगाराम गिजे, वय 39, राहणार विन्हेरे, तर राजेंद्र सखाराम भिलारे, वय 35, राहणार शिरवली आणि अर्चना रुपेश धोत्रे, वय 27, राहणार महाड, तसेच रियांश अभिषेक रेडीज, वय वर्ष 7, दहिसर मुंबई आणि श्रद्धा श्रीकांत महसूलकर, वय 60, राहणार विन्हेरे जखमी झालेत. यातील दोघांना उपचारासाठी हलवण्यात आलंय, तर 5 जणांच्यावर महाडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.